Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण महाराष्ट्रातील पारंपरिक रेसिपी, सगळ्यांना आवडणारी झणझणीत रस्सेदार मिसळची रेसिपी घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. मटकी घेतलेली आहे पावशर, ती मी मीठ आणि हळद घालून कुकरला शिजून घेतलेली आहे. रस्सा वेगळा केला आहे आणि मटकी मी अशी गाळून घेतलेली आहे. हे खडे मसाले घेतलेले आहेत मी, मिरी, लवंग, दालचिनी, चक्रीफूल, जिरं, धने, हिरवी विलायची आणि मसाला विलायची. इथे खोबरं, तीळ, खसखस, आलं, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि कांदा हे आधी आपल्याला भाजून घ्यायचे. आधी खडे मसाले, नंतर हे मसाले आपल्याला भाजून घेऊन मिक्सरला बारीक करायचे आहेत. आता आपण खडे मसाले तेल न घालताच मिक्सरला फक्त हलवून घेणार आहोत, रोस्ट करून घेणार आहोत. पॅन आपण गरम करून ठेवलेला आहे, गॅस चालू आहे. आपल्याला हे फक्त ड्राय रोस्ट करायचेत. म्हणजे त्यातलं मॉइश्चर काही असेल ना ते निघून जाईल आणि असे छान खरपूस असे मसाला आपला तयार होईल. आता हे आपण काढून घेऊया. आता ह्याच पॅनमध्ये आपल्याला खोबरं घेतलेलं आहे आपण अर्धी वाटी, ते पण भाजून घ्यायचे आपल्याला खरपूस. म्हणजे आपल्या मिसळला चांगली टेस्ट येणार खोबऱ्यामुळे. महाराष्ट्रातील लोकांची पारंपरिक आवडती डिश म्हणजे मिसळ. आता श्रावण झाला, गणपती आले, लोकांना नॉनव्हेज खाता नाही येत तर अशी चमचमीत झणझणीत मिसळ केली तर लोक नॉनव्हेज पण विसरून जाणार. एवढी भन्नाट भाजी, चवीला टेस्टी अशी मस्त मिसळ मी बनवून दाखवणार आहे आज. तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हालाही आवडेल.
खरपूस चांगलं आपल्याला खोबरं करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या तर जी आपण तर्री बनवणार ती आपली टेस्टी होणार. म्हणून खोबरं, तीळ आणि खसखस आपल्या रश्श्याची चव वाढवणार आहे. आता ह्या स्टेपला काढून घेऊया आपण. तीळ घालूया 1 चमचा, अर्धा चमचा खसखस. पॅन गरमच आहे, आपल्याला फक्त थोडंसंच खसखस सांगितलं लगेच भाजते. थोडंच ड्राय रोस्ट करून घ्यायचे आपल्याला. मस्त सुगंध सुटलाय खसखस, तीळ, खोबऱ्याचा. काढून घेऊया खोबऱ्यातच. आता आपल्याला थोडं तेल घालायचंय. कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला. मी एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला, तो आपल्याला चांगला गुलाबी सर करून घ्यायचा आहे, गुलाबी रंगावर. चांगला आपल्याला कांदा मस्त असा परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला करत असतानाच लसूण पाकळ्या पण आपण घालून घेऊया, कारण लसणाचा कच्चेपणा दूर होईल. आलं पण घालून घेऊया आपण त्यातच. कढीपत्त्याची पानं घालून घेऊया. हे आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. अजून आपल्याला थोडा कांदा ब्राऊन करायचा आहे. लसूणही आपला कांद्याबरोबरच होऊन जाईल, म्हणजे त्याचा सुद्धा कच्चेपणा मसाल्यामध्ये राहत नाही.
कोथिंबीर पण ह्याच्यातच आपण आता घालूया. ती पण आपण कांद्याबरोबर चांगली परतून घेऊया. आणि आता आपण हे काढूया आणि मिक्सरला गार करूया आणि मिक्सरला चांगलं बारीक स्मूथ पेस्ट करून घ्यायची, बारीक मऊ. आधी आपल्याला हे खडे मसाले जे आपण ड्राय रोस्ट करून घेतले होते ते बारीक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण हा मसाला ह्याच्यात बारीक करून घेणार आहोत. आता आपण रश्श्यासाठी फोडणी करून घेणार आहोत. त्यासाठी तेल घालूया. मिसळ म्हटल्यावर थोडं तेल जरा जास्तच लागतं. रोज आपण कमी तेलाच्याच भाज्या खातो, पण एखाद्या दिवशी चालतं थोडंसं तेल. झणझणीत म्हटल्यावर थोडंसं तेल हे आपल्याला हवंच. तेल चांगलं गरम करून घेऊया. तेलात आपण कढीपत्त्याची 7-8 पाने घालून घेतलेली आहे. किंचित तेलातच आपल्याला कोथिंबीर पण फोडणीला करून घ्यायची आहे. तेलातच जरा थोडीशी कोथिंबीर घातली ना तर आपल्या भाजीला चांगली टेस्ट येते. कढीपत्ता आणि हे वाटलेलं वाटण घालून घेणार आहोत आपण. मिक्सरला जे आपण वाटलेलं आहे ना ते खडे मसाले, कांदा, खोबरं, तीळ, कोथिंबीर, खसखस याचं वाटण. आता हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आपण ऑलरेडी हे चांगलं मसाले भाजून घेतले होते, तरी सुद्धा आपल्याला असे चांगलं हे परत परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या भाजीला चांगली तर्री येते आणि टेस्टी भाजी होते आपली. आता हे चांगले मसाले आपण परतून घेतलेले आहे वाटण आपलं. आता ह्यामध्ये आपण कोरडे मसाले घालूया. आपण मटकी शिजवताना थोडी हळद घातली होती, आता आपण थोडी घालणार आहोत. आपण कांदा लसूण मसाला घालणार आहोत 1.5 चमचा. चिकन मसाला घेतलाय मी सुहानाचा, तो घालूया 1.5 चमचा.
धने तर आपण घेतले होते, धने जिरे आपण वाटणातच घेतले होते, त्यामुळं ते नाही घेतलेले आपण. आता हे छान आपण परतून घेऊया. त्यातच मसाले सुद्धा आपले. तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेऊया आपण. 2 मिनिटं मसाल्यावर झाकण ठेवूया म्हणजे तेल सुटेल. गॅस आपण मीडियमच केलेला आहे. आता आपण झाकण काढून बघूया. आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये ही शिजून ठेवलेली मटकी आहे ती घालूया थोडी. आणि आपण जे मटकी शिजवलेलं पाणी होतं गरम ते आता घालून घेणार आहोत यामध्ये. रस्सा आपल्याला जसा हवा आहे तसा, कमी जास्त पातळ घट्ट त्यानुसार. ही मटकी 5 ते 6 माणसं आरामात पोट भरून मिसळ आपली खाऊ शकतात. रस्सा हा पातळच असतो. आपण ह्यात अजून पाणी घालणार आहोत. मी हे मिक्सरचं भांडं विसळूनच पाणी घालतीये. मटकी शिजवतानाही आपण मीठ घातलं होतं. आता थोडं मीठ आता घालून घेणार आहोत चवीनुसार.
कोथिंबीर घालूया वरतून आणि मस्तपैकी दणकून खळखळून चांगली उकळी करून घेऊया आपण रश्श्याला. तुम्ही बघू शकता कसा आपला रस्सा चमचमीत दिसतो की नाही, चमचमीत झणझणीत. आपल्याला किती पातळ हवा किती घट्ट हवा त्यानुसार. नॉनव्हेजलाही आपण विसरून जाणार अशी आपली मिसळ तयार होणार आहे. अगदी सुगंध तर अगदी घरभर सुटलेला आहे. आता आपण दणकून एक उकळी करून घेऊया. झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढूया, 2 मिनिटं झाले. मस्त दणकून आता उकळी आलेली आहे खळखळून. आपण बघू शकता मस्त तर्रीदार आपली मिसळचा रस्सा तयार झालेला आहे. आपण आता गॅस बंद करू आणि सर्व करायला घेऊया. ही आपली मस्त तर्रेदार मिसळ रस्सा तयार झालेला आहे, मिसळ तयार झालेली आहे. आता आपण सर्व करून घेऊया. आता आपण ह्यामध्ये आपण जी शिजून घेतलेली मटकी हळदीमध्ये मस्त ती घालून घेऊया. फरसाण घालून घेऊया. कांदा घालूया बारीक चिरलेला वरतून, कोथिंबीर, लिंबू पिळायचा त्याच्यावर मस्तपैकी. आणि छानपैकी बघा आपली मटकी कशी मस्त रस्सेदार झणझणीत झालेली आहे. आणि छानपैकी आता ह्याच्यावर ताव मारायचा आहे. सगळेजण आतुर झालेले आहेत, कारण खमंग सुवास इतका घरामध्ये सुटलेला आहे, अप्रतिम. नॉनव्हेजला काय करता, मटन चिकनपेक्षा भारी सुगंध सुटलेला आहे. सगळे विचारतात मम्मी कधी होणार मिसळ तयार. तुम्ही बघू शकता, तुम्ही पण अशी करून बघा, तुम्हाला आवडेल.
झणझणीत मसालेदार आणि खमंग चव असलेली मिसळ पाव ही महाराष्ट्रातली खास डिश आहे. अंकुरलेली मटकी, मसालेदार रस्सा, फरसाण, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि लिंबाचा रस, वा वा! यामुळे ही मिसळ अतिशय स्वादिष्ट, चविष्ट लागतेच. शिवाय त्यावर घातलेली झणझणीत तिखट मसाला आणि कुरकुरीत फरसाण ही डिश आणखी स्वादिष्ट बनवतात. गरमागरम पावाबरोबर खाल्ली की या मिसळचा आस्वाद अजूनच वाढतो. ही महाराष्ट्रातील आपण पारंपरिक झणझणीत मिसळ, चमचमीत मिसळ आपण बनवून दाखवलेली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली का? मी साध्या सोप्या पद्धतीमध्ये दाखवलेली आहे. तुम्ही पण करून बघा आणि आवडली तर कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला आवडली की नाही मी केलेली मिसळ. तुम्ही पण करून बघा, खाऊन बघा आणि आवडली तर संगीताज किचन वाईब्सला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. Thank you.